नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, 2 दिवस अगोदर सांगितल्याप्रमाणे सरकारनं नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आहे तो सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटवर क्रेडिट करायला सुरुवात केलेली आहे. त्या संदर्भातील SMS सुद्धा आता आपल्याला बँकेकडून शेअर करायला सुरुवात केलेली आहे. तर मी तुम्हाला आता दाखवतो की बँकाकडून SMS कशा प्रकारे आलेला आहे आणि तुम्ही सुद्धा चेक करायचं की आपला हप्ता क्रेडिट झाला आहे किंवा नाही. मित्रांनो बघा, आता हा स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवत आहे. दुपारी बरोबर 1 वाजता हा SMS आलेला आहे की आजची तारीख जर बघितली आपण तर 9/9/2025 ही डेट असून आपण जर बघितले 2000 रुपयाचा हप्ता has been credited in your account असं सांगण्यात आलेलं आहे. आणि ते स्पष्ट उल्लेख केला NSMNY नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या अंतर्गत हा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा होण्यास सुरुवात झालेली आपण पाहू शकता. हा हप्ता आता 1 वाजता आपल्या शेतकऱ्यांच्या मित्रांच्या अकाउंटवर क्रेडिट व्हायला सुरुवात झाली आहे. तर सुद्धा आपण सुद्धा चेक करायचा आहे योजनेच्या अंतर्गत 2 दिवसापूर्वी जसं मी सांगितलं तुम्हाला की आपण सुद्धा ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता किंवा आपल्या बँकेकडून आपल्याला SMS आला आहे की नाही ही सुद्धा माहिती आपण चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांना आनंदाची बातमी, सरकारने सांगितल्याप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा 2000चा हप्ता आता आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट व्हायला किंवा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलसोबत कायम राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.